Hingoli Shiv Jayanti महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंगोली शहरात सार्वजनिक शिवजयंती महोत्सव मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. शहरातील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती, ज्यामुळे परिसर झगमगून गेला होता. महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात पारंपरिक नृत्य, संगीत आणि नाटकांचा समावेश होता. या कार्यक्रमांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याव्यतिरिक्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात अनेक युवकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. तसेच शिवभक्तांसाठी खिचडीचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामुळे सर्वांना भोजन उपलब्ध झाले. शिवजयंतीच्या मिरवणुकीत पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या लोकांनी सहभाग घेतला होता आणि जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनीही टाळ मृदंग वाजवत मिरवणुकीत सहभाग नोंदविला. बंजारा समाजातील महिलांनी त्यांच्या पारंपरिक वेशभूषेत मिरवणुकीला विशेष रंगत दिली. महिला ढोल पथक आणि हलगी वादकांनीही उपस्थितांची मने जिंकली. सकाळी सहा वाजता शिवअभिषेक, सात वाजता ध्वजारोहण, आठ वाजता शिवपाळणा, शिवपूजन व शिवगजर, दहा वाजता भव्य रक्तदान शिबिर, अकरा वाजता भव्य मिरवणूक व शोभायात्रा, शिवज्योत, मावळ्यांसह घोडदळ, वारकरी मंडळी, रथ, वारकरी महिला, शिवशंभो ढोल पथक, लेझिम पथक, लाठीकाठी, तलवारबाजी, पारंपरिक बंजारा, आदिवासी वेशभूषा नृत्य, चलचित्र पथक देखावा, बँड पथक, युवक यांचा सहभाग. यावर्षीचा शिवजयंती महोत्सव हिंगोली शहरात मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा झाला.